पाणी साठवण्याच्या भांड्यांचं प्रदर्शन मांडलंय आणि तुम्ही ते सगळं बघताय. आपल्या घरामध्ये पाणी साठवण्याचे अनेक भांडी असतात, पाणी साठवतो आपण. आज एक विशेष प्रदर्शन आहे. पाणी साठवतो हे आपल्याला सामान्य वाटतं, पण आपण पाणी का साठवतो आहे का नाही? पाणी साठवतो ना आपण, प्रत्येक घरामध्ये आपण पाणी साठवतो, पण पाणी का साठवायचं नाही? हा सांग.
पाणी ही नैसर्गिक संपत्ती आहे. तिचा वापर सर्वच सजीव करतात, म्हणून आपण पाणी साठवून ठेवले पाहिजे. जर आपण पाणी साठवले नाही तर आपल्याला पुरेसे पाणी मिळणार नाही.
बरोबर बरोबर. तिने सांग, तुला काय सांगायचंय का त्याला?
पाणी नसेल तर आपण जगणार नाही, पाणी आहे तर आपण आहोत.
बरोबर.
मातीचे भांडे आहे, हे पूर्वी वापरायचे. यात पाणी ठेवल्यावर पाणी थंड होते. हे फिल्टर आहे, हे प्लास्टिकने बनते. अलीकडे हेच वापरले जाते. हे पाणी स्वच्छ करण्याचे एक यंत्र आहे. हे स्टीलच्या धातूचे साधने आहे. यात आपण पाणी साठवतो. हे जार आहे, ही टाकी आहे, हे जार आहे, हा टब आहे, हा मग आहे. याच्यात आपण पाणी साठवतो. हे प्लास्टिकने बनतात. आपण या सर्व साधनांमध्ये पाणी साठवतो. आपल्याला पिण्यासाठी, घरगुती कामांसाठी पाणी लागते. तसेच शेतीसाठीही आपल्याला पाणी लागते. झाडे जळतात. म्हणून आपल्याला हे सर्व कामे करण्यासाठी पाण्याची गरज असते. आपण आड, नदी, विहीर, तलाव हे बांधले नाही तर पावसाचे पाणी त्यात साठून राहणार नाही. म्हणून आपण नदी, आड, विहीर, तलाव हे बांधतो. त्याने पावसाचे पाणी पडते, ते साठते, तेच आपण वापरतो.
चला झालं, आपण थोडंसं सुधारलो, काही संशोधन झालं. पाण्यामध्ये जीवजंतू असतात, सूक्ष्म जीव जे आपल्या डोळ्यांनी दिसत नाही. आपण शिकलोय मागच्या पाठामध्ये, आहे ना, पिण्याचे पाणी. आणि आपण गाळण्याच्या पद्धती पण शिकलो. त्या गाळण्याच्या पद्धतीमध्ये निवळणे, गाळणे, उकळणे, निर्धोक होण्यासाठी उकळणे, हा ते निर्धोक पाणी. पण अलीकडच्या काळात हे फिल्टर वापरले जाते. तुमच्या घरामध्ये सुद्धा फिल्टर असेल, कारण जरी महानगरपालिकेचं पाणी येत असेल तरी ते निर्धोक असेलच असं नाही, कारण त्याच्यामध्ये जरी ते पाणी पारदर्शक आणि स्वच्छ असलं तरी ते पिण्यालायक असतंच असं नाही. मग पाणी निर्धोक होण्यासाठी अलीकडच्या काळात ही एक पद्धत आली, फिल्टर. म्हणजे ते फिल्टर म्हणजे गाळणे, ही एक आधुनिक पद्धत आहे गाळणे. तर आपण हे लाईटवर लावतो आणि ती प्रक्रिया, गाळण्याची प्रक्रिया, फिल्टरेशन होण्याची प्रक्रिया याच्यात होते. ही आधुनिक पद्धत आहे. अलीकडच्या काळात ही भांडी जास्त वापरली जातात. स्टीलची भांडी बघा वेगवेगळ्या प्रकारची, ही पंचपात्री, कळशी, बादली आणि हे ओगराळे बघा. आता पूर्वी म्हणजे आता तर आपल्या घरामध्ये तोटी असलेले रांजण आहे किंवा हंडा पण असतो, पण पूर्वीच्या काळी आपण हे पण वापरायचो. पानपोईच्या ठिकाणी पण दिसेल. याचा वापरण्याचा काय फायदा होतो की आपण ओगराळ्याच्या आधी म्हणजे त्याच्या आधी आपण हातानेच पाणी काढायचो आणि हाताला लागलेली घाण त्या पाण्यात मिक्स व्हायची, म्हणजे पाणी परत अशुद्ध व्हायचं. याच्याने काय होतं की आपण पाणी अलगद काढतो आणि आपण ग्लासमध्ये पाणी घेऊन मग पितो. ओगराळ्याचं पाणी स्वच्छ राहण्यास मदत होते. पण ते याच्याही पेक्षा दुसरी पद्धत म्हणजे काय, तर माठ म्हणजे रांजण असतं, त्याला अशी तोटी असते. याचा काय फायदा की आपण पाणी, माठातलं पाणी हे स्वच्छ असतं, कारण आपला हात पण तिथपर्यंत जात नाही आणि ते झाकलेलं असल्या कारणाने त्याच्यावर झाकण असते, त्याच्यामुळे घाण जाण्याचा प्रश्नच नाही. त्याच्यामुळे ही तोटीने आपण सहज पाणी घेऊ शकतो आणि महत्वाचं म्हणजे पाहिजे तेवढंच पाणी वापरू शकतो. म्हणजे काय, पाणी वाया जात नाही. याच्यामुळे काटकसरीने पाणी वापरता येते.
तुम्हाला पिण्याच्या पाण्याची काळजी कशी घ्यावी हे सांगणार आहे.
हा, फिरत राहा. हा, बोल.
पिण्याचे पाणी आणण्यासाठी स्वच्छ भांडी वापरावी लागतात. पाणी भरताना आपण नेहमी पाणी फडक्याने गाळून घ्यायला पाहिजे. पिण्याच्या व स्वयंपाकाच्या पाण्याची भांडी आपण झाकून ठेवावी, म्हणजेच पाण्यात धूळ व कचरा पडणार नाही.
मी मानस बोल आणि
मी मानस. माझा विषय आहे गावाचा पाणी पुरवठा. नदी, विहीर, तलाव हे आपले स्तोत्र आहे.
दाखव ना, दाखव.
आता हे बघा, हे धरण आहे. हे धरण, या धरणाच्या खालून एक पाईप केलेला आहे. तो सरळ जलशुद्धीकरणा केंद्रामध्ये आलेला आहे.
जलशुद्धी.
ते जलशुद्धी केंद्रामधनं ते पाणी स्वच्छ होऊन ह्या टाकीत गेलेलं आहे व हे पाणी आपल्या घरात, बिल्डिंग्समध्ये आलेले आहेत.
मी आज तुम्हाला पाण्याचा काटकसरीने वापर सांगणार आहे. नमस्कार. तुम्ही हे धरण पाहत आहात. हा पाईप प्रत्येकाच्या घरी विजेवर पाणी पोहोचवतो. काही घरगुती महिला रोज अंगणात सडा मारतात, तर आपण रोज न सडा मारता अंगणात आठवड्यातून दोन वेळा सडा मारावा. यातही पाणी वापरते. आपण माणसे, पशु पक्षी, प्राणी सगळे पाण्याविना राहू शकत नाही. आपल्याला परिसरातूनच पूर्ण गरजा होतात.